shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. सावेडी उपनगरातील विस्ताबाग महाल परिसरात स्वस्त धान्य दुकानदारास मारहाण केल्याची घटना शुक्रवारी घडली. याबाबत विक्रांत मच्छिंद्र दिघे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अक्षय खटावकर यांचे व त्यांचे आई वडील अशा तिघांवर तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police head constable Anil Giri Gosavi करत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा कृती समितीच्या पाठपुराव्याला यश आले आहे. महापालिकेच्या माध्यमातून मार्केट यार्ड प्रवेशद्वारासमोर उभारण्यात येणाऱ्या स्मारकाच्या सुशोभीकरणासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देणार आहे. या कामाचे वीस जानेवारीला राज्याचे क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते भूमिपूजन होणार असून अशी माहिती आमदार संग्राम जगताप यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. नागापूर एम I D C येथील सह्याद्री चौकातील दुकानाची कडी कोंडा तोडून चोरट्यांनी सत्तर हजार रुपये किमतीचा माल चोरून नेला. ही घटना शुक्रवारी सकाळी उघडकीस आली असून याबाबत युनुस खान आसिफ खान यांनी दिलेल्या फिर्यादीवरून एम I D C पोलिसांना चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पाठक करत आहेत. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्या पदयात्रेचे प्रशासकीय पातळीवर नियोजन करण्यात येत आहे. प्रत्येक पाच किलोमीटर अंतरावर पोलीस तैनात करण्यात येणार असून सुरक्षिततेच्या दृष्टीने उपाययोजना करण्यात येणार आहे, अशी माहिती अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांनी दिली असून अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांच्या अध्यक्षतेखाली शनिवारी तोफखाना पोलीस ठाण्यात मराठा बांधव व पोलीस अधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीत मनोज जरांगे पाटील यांच्या ahmednagar मार्गे जाणाऱ्या पदयात्रेच्या नियोजनाबाबत चर्चा करण्यात आली आहे. नगर छत्रपती संभाजीनगर रोडवरील धनगरवाडी येथून सुमारे पाच लाख रुपये किमतीचा लाल रंगाचा ट्रॅक्टर व ट्रॉली चोरून नेल्याची घटना बुधवारी सकाळी घडली. याबाबत दशरथ भागवत आढाव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून रवींद्र बुराजी ढांबळे यांच्या विरोधात एम I D C पोलिसांना चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल शेख करत आहेत. शहराच्या खबरबातमध्ये ते थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.